अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारने आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केला आहे.
आणि म्हणून दहा टक्के आरक्षण सरकारने
समाजा समाजामध्ये खाली विष कालवण्याचं काम आता चालू झालंय.
आता तो दारात येत आम्ही. तू म्हणला ना, तू मराठे कामाला लावले ना विनाकारण, ते सगळ्यांनी एक जीवाने अमका करा तमका करा तू केलं ना, तू सगळ्या स्वराच्या बाजून तू इकडेच येतात आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार आहे, ते दे आम्हाला म्हणून.
सत्तर वर्षात कधी मराठा आरक्षणाबद्दल जो पक्ष पॉझिटिव्ह बोलला नाही त्याच्याकडे आमचे लोक निघालेत. काय कमाल आहे. आणि जो पक्ष अठ्ठावन्न मोर्चे आमचे लाखोंचे मोर्चे निघाले, मराठा समाजाचे मूक मोर्चे निघाले, त्याला मुका मोर्चा म्हणणाऱ्याच्या पाठीमागे जर लोक जात असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? आणि आता जे प्राप्त, अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारने आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केला आहे, दिलंय. यांनी साठ वर्षात कधीच काय दिले नाही. हे सत्तेत आले की म्हणतात मराठा समाजाला आरक्षणाची अजिबात गरज नाही, आणि हे सत्तेत नसले की लगेच म्हणतात आरक्षण मिळालंच पाहिजे. वा रे पा. आणि राहिलाय सगळे सोयऱ्याचा विषय. आमची मागणी आहे तुमची जशी आरक्षणवाद्यांची जरांगे पाटलांची मागणी आहे, आमची बी मागणी आहे. सगळे सोयऱ्याला आम्ही बी पाठिंबा देतो. इथंच नाही सभागृहात सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. सगळे सोयरे सुद्धा लागू झालं पाहिजे, परंतु त्यातल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे आणि कायदेशीरदृष्ट्या समाजाच्या हातामध्ये ते मिळालं पाहिजे.
आज कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सत्तर हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र त्याचं वाटप झालेलं आहे. आणि म्हणून ही मागणी मान्य झाली. काकांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि म्हणून दहा टक्के आरक्षण सरकारने विशेष अधिवेशन बोलून एकमतानं ठराव मंजूर करून मागासवर्ग आयोगाची स्थापना करून शंभर टक्के सर्वेक्षण करून हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीचं वरती उपाय करून हे आरक्षण दिलेलं आहे. आणि म्हणून कायद्याच्या कसोटीवर न्यायालयात हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे.
समाजा समाजामध्ये खाली विष कालवण्याचं काम आता चालू झालंय. वास्तविक पाहता आपल्या जिल्ह्यामध्ये हे पूर्वी कधीही नव्हतं.
आपल्या जिल्ह्यामध्ये एकामेकाच्या सुखादुखामध्ये आपण सगळेजण सामील होणार आहेत, एकामेकाच्या कार्यामध्ये आपण सगळेजण सामील होणारे माणसं आहेत. पण आता खाली अशी परिस्थिती आहे की आपल्या जो तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गामध्ये हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून याच्या माध्यमातून जे विष कालवलं गेलंय त्याबद्दल सुद्धा इथं बोलणं गरजेचं आहे आणि तरुण वर्गाने त्याबद्दल सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्या मंचकावरील एकाही माणसाचा आरक्षणाला विरोध नाही. आरक्षण मिळायला पाहिजे ह्या मताची ह्या मंचकावरील सगळी मंडळी आहेत. जे दहा टक्के आरक्षण जे सरकारने दिलं, एक विशेष अधिवेशन बोलवलं, विधानसभेचं बोलवलं, विधान परिषदेचं अधिवेशन बोलवलं, त्या दोन्ही सभागृहामध्ये एक मताने सगळ्या आमदाराने मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एक मताने ठराव त्या ठिकाणी मांडला. एकाने सुद्धा तिथं विरोध केला नाही. सरकारने दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं. आपल्यात खाली काय चर्चा आता, ते दहा टक्के लागू होणार नाही. कसं लागू होणार नाही थोडंसं समजून सांगितलं पाहिजे. गेल्या वेळेस ते सुप्रीम कोर्टामध्ये का टिकलं नव्हतं, तर मागासवर्गीय आयोगाचा पॉझिटिव्ह अहवाल त्याला नव्हता म्हणून ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नव्हतं. आता प्रत्येक मराठा समाजाच्या घरी शिक्षकाने येऊन त्या ठिकाणी सर्वे केलाय आणि सर्वे करून त्या ठिकाणी मराठा समाज कशा पद्धतीने माग मागास आहे हा अहवाल त्यांनी सरकारला सादर केलाय. गेल्या वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये तो अहवाल नव्हता म्हणून ते टिकलं नव्हतं. आज तो अहवाल पॉझिटिव्ह मराठा समाजाच्या बाजूने आलेला आहे. हे सुद्धा मराठा समाजातल्या तरुणांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि शंभर टक्के सरकार आज त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहे की ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं पाहिजे. ते आरक्षण आता लागू झालंय आणि आत्ताच्या याच्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, आत्ता ज्या भरत्या झाल्या त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या पोरांना त्याच्यामध्ये फायदा झालाय.
होणारच नाही, ते टिकणारच नाही. कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतंय की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत, दहा टक्के दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे. मी बळच पंधरा दिवस दाब सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबल बोंबलतात की जे एम पी एस सी करतात त्यांना आणखीन न्याय नाही आहे, कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जी आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही. कशाला सांगता दहा टक्के दिले हो का, बाता मारायला लागले तिकडे बसून ते. थांब तुला यायचं. एक तर आमदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचं आहे, आपल्याला सभापती व्हायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं. तुम्ही किती जण होता? पाच सहा जण. करोडो मराठ्याचं वाटोळ करतो का तू तो स्वार्थासाठी? तो ह्या आत्याचे पोरं, मावशीचे पोरं आण निवडून तू त्या मताच्या जोरावर. करोडो मराठ्यांचे पोरं तुला उसा तोडायला पाठवायचेत का? बघतोच आम्ही त्या टायमाला. आता तो या दारात येत आम्ही. तू म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जीवाने अमकं करा तमकं करा, तू केलं ना, तू सगळ्या स्वारीच्या बाजून तो इकडेच येतात आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार आहे ते दे आम्हाला म्हणून. तूच मराठ्यात लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे. म्हणजे जातीवाद मराठी करते हे भासवायचं. पाच वर्ष तुम्ही मराठा ओबीसीत येऊ नका हे वाद करता त्यावेळेस.
मग मराठ्याला एकच दिवस हे, हे काढायचा, ते निवडणुकीच्या दिवशी. ते म्हणते तुम्ही जातीवाद केला होता त्या टायमाला, हे म्हणजे आम्ही कुठे जातीवाद केला? आणि मग आरक्षणाला विरोध कोण करतंय नेमकं आमच्या? ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं? मग तुम्हीच म्हणताय, आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही. तुम्हीच जातीवादी नाही म्हणता, ओबीसी आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता. आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठ्यांनी ओबीसी द्या. तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही आलो तर तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवीन मी. थांबा, फक्त माझ्या शरीराने मला साथ द्यावी, तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखव.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, लोकमत यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा दाखवलाय. मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ सभांची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि या सभेंच्या रणधुमाळीमध्ये सुरेश धस, प्रकाश सोळंके, बालासाहेब आजबे हे बीड जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघातील तीन आमदार आणि या तीनही आमदारांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने या सभेमध्ये काही टिप्पणी केली आणि त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी खरपूस असा समाचार घेतल्याचा आपण पाहिलेला आहे. तर मंडळी, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ असंख्य मतदारसंघातील आमदार मंडळींनी हजेरी लावलेली होती आणि त्यावेळेस भाजपने किंवा आताच्या सरकारने, शिंदे भाजप तसेच अजित पवार यांच्या संयुक्त सरकारने कशा पद्धतीनं मराठा आरक्षणावरती तोडगा काढलाय, दहा टक्के आरक्षण दिलंय आणि हे दहा टक्के आरक्षण टिकणार आहे कारण त्याच्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आलेले आहेत आणि त्या प्रयत्नांची पराकाष्ठा हो म्हणून आता हे दहा टक्के आरक्षण न्यायालयात टिकेल असं यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आम्ही सभागृहात देखील आवाज उठवलेला आहे आणि त्यामुळे आम्ही दहा टक्के आरक्षणाच्या समर्थनात आहोत असं देखील या मंडळींनी म्हटलेलं आहे. तर त्यावरती खरपूस समाचार घेत मनोज जरांगे पाटील यांनी आता मिळणारं आरक्षण तर ठीक आहे आणि नाही मिळालं तर आम्ही तुझ्या दारातच येऊन बसू वगैरे अशा पद्धतीचे विधानं करत या आमदार मंडळींना चांगलंच सुनावलेलं आहे. तर मंडळी, आणखी देखील काही महत्त्वाच्या घोषणा या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी केल्या. काय काय त्या घोषणा केल्या थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी आता सध्या समोर येते आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा आता केलेली आहे. राज्यातल्या सगळ्या एक दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात उमेदवार देणार असल्याचं देखील जरांगे पाटील म्हणाल्यात. प्रचंड ताकदीने मराठा समाज ज्यांच्या पाठीमागे उभा आहे असे नेते असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या घोषणेमुळे राज्याच्या राजकारणात आता खळबळ उडाली आहे. देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. एकूण सात टप्प्यामध्ये लोकसभेचं मतदान होणार आहे. त्यातील दोन टप्पे मतदान पूर्ण झाल्यात. देशाच्या राजकारणाची दिशा ठरवणारी ही अतिशय महत्त्वाची निवडणूक मानली जाते आहे आणि असं असताना जरांगे पाटील यांनी मात्र या निवडणुकीत तटस्थ राहत मराठा समाजाला योग्य उमेदवार आणि उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. लोकसभा निवडणूक रंगात आलेली असताना आता जरांगे पाटील यांनी विधानसभा लढवण्याची घोषणा केली आहे. लोकसभेला उमेदवार दिले नाही, परंतु आम्ही आता विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत. लोकसभेला राज्यातली सगळी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आम्ही उमेदवार उभे करणार आहोत असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. जरांगे यांच्या या घोषणेमुळे सगळ्याच राजकीय पक्षांचं टेन्शन आता वाढलेलं आहे. मराठा समाजाने जरांगे यांना समर्थन दिलंय. राज्यात मोठ्या संख्येने असलेला मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. जरांगे यांनी राज्यभरात केलेल्या आंदोलनाला आणि त्यांच्या मोर्चांना मराठा समाजाने ऐतिहासिक गर्दी करून पाठिंबा दर्शवला होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांनी उभारलेल्या या लढ्याला मुस्लिम बांधवांनी देखील समर्थन दिल्याचं राज्याने पाहिलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी केलेली विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा ही राज्याच्या राजकारणात महत्त्वाची घडामोड मानली जाते. लोकसभा निवडणुका सुरू असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं आहे. एक महिन्यापासून तयारी सुरू करण्यात आलेली आहे आणि आम्ही पुढेही या निवडणुकीची तयारी एक महिन्यापासून सुरू करणार आहोत असं जरांगे पाटील म्हटल्यात. आम्ही विधानसभेची तयारी एक महिन्यापासून सुरू केली आहे असं त्यांनी जाहीर केलं आहे. मराठा, दलित, मुस्लिम बांधवांनी मिळून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभेला उमेदवार दिले नाही, मात्र आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत. विधानसभेला राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आम्ही उमेदवार उभे करणार आहोत असं देखील जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. जरांगे यांच्या या घोषणेनंतर आता ते मराठा आंदोलक उमेदवार देणार की एखाद्या पक्षाची स्थापना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगे यांनी बजावलाय मतदानाचा हक्क. आज त्यांनी तो हक्क बजावलाय. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या आठ मतदारसंघांमध्ये आज मतदान पार पडलंय. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बरी नसतानाही परभणी मतदारसंघातील शहागड येथील गोरी गंधारी या मतदानाचा ठिकाणी त्यांनी हा हक्क बजावलाय. छत्रपती संभाजीनगरहून ते रुग्णवाहिकेतून मतदान केंद्रापर्यंत पोहोचले आणि मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी नागरिकांना शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. लोकसभा सोडली पण विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा यावेळी जरांगे पाटलांनी केली आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती दाखल झालेले होते. छत्रपती संभाजीनगर येथून परभणी लोकसभा मतदारसंघात असलेला शहागड येथील गोरी गांधारी या मतदार केंद्राकडे जरांगे पाटील आले.
आजारी असल्यामुळे ते रुग्णवाहिकेतून मतदान केंद्रावर पोहोचले. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार दिले नाहीत. आपण राजकारणात नाही आहोत. लोकसभा निवडणुकीत कुणाला उभं केलं आहे, कुणाला पाडा हे देखील मी सांगत नाही, पण त्याचा गैरअर्थ काढू नये. मी व समाजाने कुणाला पाठिंबा दिलेला नाही आहे. आम्ही एक पण अपक्ष उमेदवार राज्यात उभा केलेला नाही आहे, परंतु विधानसभेसाठी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देणार आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज मतदान केंद्रावरती दाखल झालेले होते. बोरी गांधारी या मतदार केंद्रावर मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. आजारी असल्यामुळे ते रुग्णवाहिकेतून मतदान केंद्रावरती आले होते. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी हा संवाद साधला आणि यावेळेस बोलताना जरांगे पाटील म्हणाले की लोकसभेला उमेदवार दिले नाही, मात्र आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत. विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आम्ही उमेदवार उभे करणार आहोत. प्रत्येकाने मतदान करावं. मनोज जरांगे पाटील मतदान हा लोकशाहीचा उत्सव आहे असं म्हणालेत. सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. जो उमेदवार सगळे सोयऱ्यांच्या बाजूने त्याला मतदान करा असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. लोकसभेला आम्ही कुणालाही पाठिंबा दिला नाही, मात्र मराठ्यांना बरोबर माहिती आहे की कुणाला मतदान करायचं. आंबेडकर किंवा छत्रपतींच्या गादींचा मान राखला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच लोकसभा निवडणूक न लढवण्याची घोषणा केली होती. वंचित आघाडीसोबत लोकसभा लढवण्याबाबत त्यांच्या वाटाघाटी सुरू झाल्याच्या बातम्या देखील येऊ लागलेल्या होत्या. डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचे युतीचा प्रस्ताव समोर ठेवलेला होता, परंतु मराठा समाजाने हा प्रस्ताव नाकारला आणि यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक न लढवण्याचा हा ऐतिहासिक निर्णय यावेळेस घेतल्याचं समजतं. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघात झालेलं हे घमासान तुम्ही पाहिलेलं आहे आणि त्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी आता लोकसभेच्या ऐवजी विधानसभा लढवण्यावरती आपलं टार्गेट केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.